तुम्ही बघू शकता आपले पावटा पूर्णपणे शिजून चांगला रस्सा तयार झालेला आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. तुम्ही बघू शकता पावटा रस्सा भाजी कशी खमंग अशी तर्रीबाज दिसते. नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतो या पावट्याची रस्सा भाजी. तर सर्वप्रथम मी पावटा चांगला भाजून घेतो. चांगला त्याला डाग पडेपर्यंत आपण पावटा चांगला भाजून घेऊया. पावटा आपला चांगला भाजून झालेला आहे. थोडंसं मी त्याला कढईमध्ये जरा दाबून घेते चांगलं, जेणेकरून याची भाजी रबरबीत होईल अशी. थोडंसं त्याला दुखवून घ्यायचं. आपण तेल त्याच्यामध्ये ॲड करूया. मी गरम मसाला, धना पावडर आणि घरचं लाल तिखट घेतलं आहे, ते आपण तेलामध्ये ॲड करूया. चांगला मसाला आपला भाजून घेऊया. मसाला भाजल्यानंतर जे पावटा आपण भाजून घेतलेला आहे, मी ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करूया. पावट्याला सर्व मसाला लागतील असं आपण मिश्रण एकत्र करायचं. तुम्ही बघू शकता. आणि हा पावटा शिजण्यासाठी आपण तुम्हाला कशी रस्सा पातळ पाहिजे का ग्रेव्हीदार पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1-1.5 चमचा मी शेंगदाण्याचे कूट टाकून घेते. आणि याला 10 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले पावटा पूर्णपणे शिजून चांगला रस्सा तयार झालेला आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. तुम्ही बघू शकता पावटा रस्सा भाजी कशी खमंग अशी तर्रीबाज दिसते.